अकोला पोलीसतर्फे रासायनिक, जैविक, रेडिओलॉजिकल अणुहल्ल्याच्या अनुषंगाने प्रात्यक्षिक व नागरिकांना खबरदारीची सूचना. दहशतवादी विरोधी शाखा अकोलाकडून गॅस लिकेज झाल्याने आग लागली अशी माहिती प्राप्त झाल्यास करावयाची कारवाई व नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने घ्यायची दक्षता याबाबत Rallis India limited company M I D C Akola येथे मॉकड्रिलचे आयोजन. अकोला शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिकांनी जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी रासायनिक, जैविक, रेडिओलॉजिकल अणुहल्ल्याच्या अनुषंगाने सतर्क कसे राहावे याबाबत प्रात्यक्षिक करून नागरिकांना व कंपनी कर्मचारी यांना सदर ठिकाणाहून सुरक्षित कसे बाहेर काढायचे, यात नागरिकांना सुरक्षितता कशी प्रदान करायची, त्याचप्रमाणे अशा घटनांबाबत जनमानसात जनजागृती निर्माण व्हावी याकरिता माननीय श्री बच्चन सिंग पोलीस अधीक्षक अकोला, माननीय श्री अभय डोंगरे अप्पर पोलीस अधीक्षक अकोला तसेच माननीय श्री सतीश कुलकर्णी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक वैशाली मुडे त्यांचे प्रत्यक्ष उपस्थितीत दहशतवाद विरोधी शाखा अकोलाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष तिवारी, त्यांचे शाखेतील पोलीस अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योतिका वानखडे, दहशतवाद विरोधी पथक अकोला व त्यांचे पोलीस अंमलदार, बॉम्ब शोधक व नाशक पथक अकोला, आयकार युनिट अकोला, पोलीस मुख्यालय अकोला येथील आर सी पी पथक आणि स्थानिक अकोला शहरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांचे पोलीस अंमलदार यांच्या समन्वयाने दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते सहा वाजून पन्नास मिनिट पोवेतो police station M I D C अकोलाच्या हद्दीतील Rallis India limited company M I D C येथे गॅस लिकेज झाल्याने आग लागली असा कॉल नियंत्रण अकोला येथे प्राप्त झाला असा बनाव करून मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. सदर रंगीत तालीममध्ये कंपनी व सदर परिसरातील लोकांना तेथून सुखरूप बाहेर काढायचा तसेच गॅस लिकेजने लागलेली आग विझवण्याचा व संपूर्ण कंपनीची तपासणी करण्याचा सराव प्रभावीरित्या पार पाडण्यात आला. सदर मॉकड्रिलमध्ये अकोला शहरातील एकूण अठरा पोलीस अधिकारी तसेच नव्वद पोलीस अंमलदारांनी सहभाग घेऊन रंगीत तालीम दरम्यान त्यांना दिलेले कर्तव्य त्यांनी उत्कृष्टपणे पार पाडले. सदर मॉकड्रिल प्रभावीरित्या व यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता माननीय श्री बच्चन सिंग पोलीस अधीक्षक अकोला, माननीय श्री अभय डोंगरे अप्पर पोलीस अधीक्षक अकोला तसेच माननीय श्री सतीश कुलकर्णी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी विशेष मार्गदर्शन केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.